स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजचा सगळ्यात मोठा निर्णय आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज सगळ्यात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि हा निर्णय नक्कीच महिलांसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचंच आहे. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलवर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. व्हिडिओ पाहता पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरता, त्याचबरोबर लाईक देखील करत नाही तुम्ही, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर मिळत राहतील. पहा, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांना आणखीनही आला नव्हता आणि याच हप्त्यासंदर्भात सरकारने आज खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय महिलांसाठी महत्त्वाचा असणार आहे. योजनेमध्ये बदल होत आहे हे तर तुम्हाला आता माहीतच आहे, पण सरकारने या योजनेसंदर्भात आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनादरम्यान महत्त्वाचा निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतलेला आहे. सर्व महिलांचा प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळतील, कधी मिळतील, कधी मिळतील. याचंही उत्तर आहे की लाडक्या बहिणींना पैसे आता सरकार पाठवत आहे. या वेळेमध्ये पैसे येणार आहेत तुम्हाला खात्यामध्ये. 2100 प्लस 1,500चे 2 हप्ते म्हणजेच 3000 रुपये सरकार जमा करत आहे. तर संपूर्ण बातमी जाणून घेऊया. याच बँकेमध्ये तुमचे पैसे देखील येणार आहे. तर ही बँक कोणती आहे पाहू. या ठिकाणी पहा, अगोदर आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांच्या अर्जांची जी आहे ती पडताळणी होणार आहे. म्हणजेच पुन्हा अर्ज जे आहे ते तपासण्यात येणार आहे. त्या अर्जांची पुन्हा पडताळणी होणार आहे, अर्ज पुन्हा तपासले जाणार आहेत. सर्व म्हणजे 2 कोटी 34 लाख अर्जांची छाननी करणं सोपं नाही. या ठिकाणी पहा, 2 कोटी 34 लाख लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांची संख्या आहे आणि या सर्व महिलांच्या अर्जांची जी आहे ती पडताळणी सरकारकडून करण्यात येणार आहे, अशी माहिती अगोदर देण्यात आलेली होती. पण आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते महिलांना मिळणार आहेत आणि 2 कोटी 34 लाख महिलांच्या अर्जाची छाननी करणं सरकारला शक्य नाही. त्यामुळे आता अर्जाची छाननी बंद का, अर्जाची छाननी होणार नाही का, हा तुमचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर पहा, अर्जांची छाननी होणार आहे, अर्जांची छाननी रद्द झालेली नाही, अर्जांची छाननी होणार आहे. पण मग कोणत्या अर्जांची छाननी होणार आहे, कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, 2100 रुपये कधी मिळणार आहेत, 2100 रुपये कोणत्या महिलांना मिळतील, या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे शेवटपर्यंत. 2 कोटी 34 लाख हा आकडा खूप मोठा आहे आणि एवढ्या महिला ज्या आहेत त्या पात्र ठरलेल्या आहेत, लाभार्थी आहेत. एवढ्या महिलांना पैसे अगोदर दिलेले आहेत, 5 हप्ते आलेले आहेत. त्यामध्ये पहा, 1,500प्रमाणे 5 हप्ते तुम्हाला एकूण 7,500 रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने दिलेली होती. महिलांची बँकेपुढे रांगांची रांगा तुम्हाला पाहण्यास मिळत आहेत. पोस्टात देखील या ठिकाणी अशा प्रकारच्या रांगा तुम्हाला पाहण्यास मिळतील लाडकी बहीण योजनेचे, कारण पैसे आल्या आल्या महिलांची गर्दी असते की हे पैसे काढायचे, तर अशा अनेक लाईनी तुम्ही पाहिल्या असतील बँकांसमोर. परंतु आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या काहीच अर्जांची छाननी होणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अगोदर सर्व अर्जांची छाननी होणार असं सांगण्यात येत होतं, परंतु ते शक्य नसल्याने 2 कोटी 34 लाख महिला असल्याने एवढ्या मोठ्या अर्जांची छाननी शक्य नसल्याकारणाने आता फक्त काहीच अर्जांची छाननी म्हणजेच काहीच अर्जांची जी आहे ती तपासणी करण्यात येणार आहे. हे काही अर्ज कोणते असणार आहेत तेही आपण पाहूया. म्हणजे नेमके कोणत्या महिलांचे अर्ज पुन्हा तपासण्यात येतील, कोणत्या महिलांना पुन्हा एकदा त्यांच्या कागदपत्रांचे डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे ते पाहू. तर या ठिकाणी पहा, ज्या अर्जाविषयी तक्रारी आहेत त्याच अर्जांची छाननी होणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, महिलांसाठी खुशखबर आहे की ज्या अर्जाविषयी तक्रारी होत्या अगोदर त्याच अर्जांची छाननी सरकार करणार आहे, तेच अर्ज पुन्हा तपासण्यात येणार आहे. सर्व अर्जांची छाननी होणार नाही. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 9 डिसेंबरचा हा सगळ्यात मोठा निर्णय आहे लाडकी बहीण योजनेचा की सगळेच अर्ज आता तपासले जाणार नाहीत, अर्जांची छाननी होणार आहे, ती रद्द झालेली नाही, पण या ठिकाणी तेच अर्ज तपासले जाणार आहेत. पुन्हा ज्या अर्जामध्ये काही तक्रारी होत्या, त्या अर्जासंदर्भात काही तक्रारी होत्या, असेच अर्ज या ठिकाणी आता पुन्हा तपासण्यात येणार आहेत सरकारकडून. त्याचबरोबर लाभार्थी नियमानुसार आहेत की नाही याची देखील छाननी होणार आहे. तर त्या अर्जामध्ये त्या ठिकाणी लाभार्थी महिला ज्या आहेत त्या नियमानुसार आहेत की नाही याची छाननी होणार आहे. 2 कोटी 34 लाख महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी अर्ज भरले होते. या अगोदर पैसे देखील मिळालेले आहेत लाडक्या बहिणींना. याचं कारण पहा, सरकारला निवडणुकांमध्ये विजय मिळवायचा होता, महायुतीला विजयी व्हायचं होतं आणि त्यांचा मोटो जो आहे तो सक्सेस देखील झालेला आहे. त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या जोरावर निवडणुका जिंकल्या, लाडक्या बहिणी खुश होत्या सरकारवर, त्यामुळेच त्यांना भरभरून मत जे आहे ते लाडक्या बहिणींनी केले. पण आता लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असं माहिती मिळत होती, त्यामध्ये अर्जांची पुन्हा तपासणी होणार. यामुळे नक्कीच महिला ज्या होत्या त्या अतिशय काळजीमध्ये पडलेल्या होत्या की आता आपल्याला पैसे मिळणार की नाही. तर आता काळजी करायचं कारण नाही, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे, तुमचा अर्ज तपासण्यात येणार नाही. फक्त ज्या अर्जामध्ये काही तक्रार, ज्या अर्जाच्या काही तक्रारी होत्या, या अगोदर आपण पाहिलेलं असेल की अनेक न्यूज होत्या की पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवलेले आहेत. अशा ज्या काही तक्रारी होत्या, ज्या अर्जामध्ये काही तक्रारी आढळून आल्या, अर्जासंदर्भात तक्रारी आल्या, त्याच अर्जांची पुन्हा फेरपडताळणी होणार आहे, पुन्हा छाननी होणार आहे. आणि अर्जांच्या छाननीअंती जर ते पात्र लाभार्थी महिला योग्य निकषामध्ये बसत असतील तर पैसे मिळतील, अन्यथा त्यांना पैसे मिळणार नाहीत, त्यांचे पैसे बंद करण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता सरकारकडून महिलांच्या अकाउंटला जमा होत आहे. राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या मध्येच या ठिकाणी पहा हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे की लाडक्या बहिणींच्या अर्जांची तपासणी होणार आहे, पण ज्या अर्जासंदर्भात तक्रारी आहेत त्याच तक्रारीच्या अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो आता महिलांना सरकारकडून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. 2100 रुपये तुम्हाला एप्रिल किंवा मार्च महिन्यामध्ये मिळतील. आता तुम्हाला मिळणार आहेत फक्त 1500. 1500ची ही जी DBT transfer आहे सरकारकडून, ते मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात अगोदर तुमचं आधार DBT link आहे की नाही हे चेक करायचं आहे. ते नसेल तर करून घ्या, तेव्हाच तुम्हाला पैसे मिळतील. आणि या ठिकाणी पहा, ज्या महिलांचा काही अर्जासंदर्भात इश्यू असेल तर त्यांना मात्र आता इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. त्यांच्या अर्जासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. पण बाकीच्या महिलांना काळजी करायची गरज नाही, त्यांचे अर्ज व्यवस्थित असतील तर काळजी करायची गरज नाही. तुमच्या अर्जांची तपासणी तिथं होणार नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. तर तुमचे अर्ज न तपासता ज्या अर्जाच्या तक्रारी आहेत तेच अर्ज आता तपासण्यात येणार आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील तुमच्या अर्जामध्ये तक्रार नसेल तर. आणि हे पैसे लवकर सरकार ट्रान्सफर करणार आहे. उद्या परवा हे पैसे तुमच्या अकाउंटला नक्की ट्रान्सफर होऊ शकतात. अधिवेशनादरम्यान हे पैसे तुमच्या अकाउंटला येऊ शकतात. अधिवेशन संपल्यावर पण हे पैसे येऊ शकतात. जसे हे पैसे अकाउंटमध्ये पडायला सुरुवात होईल ते तुम्हाला कळवण्यात येणार आहे. आणि अधिवेशनादरम्यान जे काही महत्त्वपूर्ण निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात असो किंवा सरकारी योजनांसंदर्भात असो ते पाहिजे असतील तर चला सबस्क्राईब करा. विसरला असाल सबस्क्राईब करायचं तर धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.